महाराष्ट्र विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध होणार, विरोधकांकडून एकही अर्ज नाही, 5 नवीन आमदारांची यादी समोर. विधान परिषदेची 5 जागेंसाठी होणारी निवडणूक अखेर बिनविरोध होणार आहे. विरोधकांकडून कोणताही अर्ज आला नसल्यामुळे महायुतीचे 5 उमेदवार विधान परिषदेत बिनविरोध निवडून जातील. विधान परिषद पोटनिवडणुकीत भाजपच्या वाट्याला 3 जागा आल्या आहेत, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रत्येकी 1 जागा लढवणार आहे. भाजपच्या तिघांची आमदारकीची मुदत मे 2026पर्यंत आहे. महायुतीकडून विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आलेल्या अर्जांची आज विधिमंडळात निवडणूक अधिकाऱ्यांकडून पडताळणी पार पडली आणि यामध्ये सगळे अर्ज वैध ठरलेत. तर एक अपक्ष अर्ज या निवडणुकीत दाखल झाला होता, पण या अर्जावर आमदारांची सही नसल्यामुळे तो अर्ज बाद ठरवण्यात आला. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी महायुतीचे उमेदवार जाहीर झाले आहेत. विधान परिषदेच्या 5 पैकी 3 जागांसाठी भाजपनं उमेदवार जाहीर केले होते. भाजपकडून संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली, तर शिवसेनेनं चंद्रकांत रघुवंशी आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं संजय खोडके यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. विरोधकांकडून विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी कोणताही अर्ज न आल्याने ही निवडणूक आता बिनविरोध होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.